नमस्कार, आज आपण आलेलो आहे खोलेश्वर महादेव मंदिर हे पाहण्यासाठी. हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे व वांबोरी गावामध्ये, वांबोरी गाव हे राहुरी तालुका व जिल्हा अहमदनगरमध्ये आहे. वाल्मिकी वाल्मिकींनी वामतीर्थावर रामायण लिहिल्याची आख्यायिका आहे. हे वाल्मिकी तीर्थ गावामध्ये आपण प्रवेश करतो त्याच्या अगोदर उजव्या हाताला हे आहे. आणि आता आपण मंदिरामध्ये आत आलेलो आहे. मंदिरातील हे नक्षीकाम अतिशय सुंदर अशा पद्धतीचे आहे. नक्षीकाम आपण पाहत राहावे असे आहे. आणि हे आत पायऱ्यात उतरून आपण आतमध्ये जावं लागतं आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी. गर्भगिरीच्या डोंगर रांगातून मांजरसुंबा आणि रामेश्वर यांच्याबरोबर मधून वांबोरी घाटातून खाली उतरले की वांबोरी गावात जाऊन पोहोचतो. अहमदनगर शहरापासून गावचे अंतर पंचवीस किलोमीटर आहे. गावात गेल्यानंतर निजामशाही राजवटीच्या पाऊलखुणा जपणारा मांजरसुंबा गड आपले लक्ष वेधून घेतो व आपल्याला गावाच्या बाहेर खोलेश्वर महादेव मंदिर हे आपण पाहू शकतो. याच वांबोरी गावात खोलेश्वर खोलेश्वराचे हे मंदिर आहे. या मूळच्या प्राचीन मंदिराला आता नव्याने कळस बसवण्यात आलेला आहे व कलरकाम केलेले आहे. त्याच्यामुळे मंदिराचे सौंदर्य आणखीन खूपच उठून दिसत आहे. मंदिराचे प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून पश्चिमेला देखील प्रवेशद्वार आहे. सभामंडप, अंतराळ व गर्भगृह अशी मंदिराची रचना असून गर्भगृहात शिवलिंग आहे. गर्भगृहाची द्वारशाखा सुंदर शिलांनी शिल्पांकित केली असून रंगरंगोटी जरी केली असली तरी मूळ सौंदर्य मात्र कुठेही कमी झालेले नाही. मंदिरासमोर नंदी विराजमान आहे. तसेच मंदिराच्या बाहेर थोड्या विरगळी पाहायला भेटतात. तसेच एक अप्रतिम असणारी विहीर बाजूला आहे आणि शेती आहे. त्यामुळे या निसर्गरम्य अशा ठिकाणी आल्यानंतर आपणाला एक वेगळाच अनुभव पाहायला भेटतो. अशा या सुंदर आणि अप्रतिम मंदिराला प्रत्येकाने एकदा तरी येऊन भेट द्यावी. आपण वांबोरी गावामध्ये आल्यानंतर आपणाला सर्वप्रथम एक जगदंबा मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, महादेव मंदिर, त्यानंतर वाल्मिक तीर्थ, त्याच्या अजून बाजूला एक म महादेव मंदिर, असे हा ठेवा पाहून झाल्यानंतर आपण गावामध्ये येतो व गावामध्ये प्रवेश करण्यासाठी आपणाला अहमदनगर वेस, नगर वेस याला बोलतो आपण, आणि राहुरी वेस अशा दोन वेशीमधून आपण वांबोरी गावात प्रवेश करतो व आपणाला एक वांबोरीची गडी किंवा वांबोरीचा भुईकोट किल्ला तो सुद्धा आपण पाहू शकतो.
अशा या वांबोरी गावात आपल्याला भुईकोटा किल्ल्याबरोबरच हे खोलेश्वर हेमाडपंथी महादेव मंदिर पाहण्यास भेटते. एक दिवसाच्या ह्या दौऱ्यामध्ये आपण वांबोरी गाव, कात्रड, कात्रडमध्ये एक भुईकोट किल्ला आहे गडी, तोही पाहू शकतो. तसे मांजरसुंबा हा सुद्धा आपण गड पाहू शकतो. व मांजरसुंबाच्या घाटातून आपण येताना आपल्याला मांजरसुंबाचा वॉटरफॉल तसेच वांबोरी घाट हा निसर्गरम्य परिसर आपण पाहू शकतो. तसेच आणखीन एक एक वैशिष्ट्य म्हणजे मांजरसुंबाच्या बाजूला असणारे एक गोरक्षनाथाचे मंदिर, तेही आपण पाहू शकतो. असे हे दुसरे प्रवेशद्वार आहे. त्याही प्रवेशद्वाराला सुंदर अप्रतिम नक्षीकाम करण्यात आलेले आहे. अशा या खोलेश्वर महादेव मंदिराला आवर्जून भेट देण्यासारखे हे मंदिर आहे. आणि आजूबाजूचा परिसर पाहू शकतो आपण, शांत सुंदर असणारा हा परिसर आहे. आपणाला इथे वेगळीच अनुभव देऊन जातो. या ठिकाणी येऊन आपण या खोलेश्वर महादेवाचे मंदिराचे दर्शन अवश्य घ्यावे. तर पाहू आपण जे आपण सुंदर अप्रतिम असे काही फोटो काढलेले आहेत ते सुद्धा दाखवण्याचा छोटेखानी माझा प्रयत्न आहे. पाहू शकतो आपण बारीक सारीक गोष्टी नक्षीकाम केलेल्या या आपण फोटोच्या माध्यमातून पाहत आहे. व नंदी अप्रतिम अप्रतिम नंदी आहे आणि विरगळ इथे आपणाला सुंदर सुंदर विरगळी पाहण्यास भेटतात. भेटू पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.